मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत चौधरवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंदकेसरी सर्जासुद्धा या मैदानामध्ये आलेला आहे. चला तर मित्रांनो, कोण कोण आलंय चौधरवाडीच्या मैदानामध्ये बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
सतीश म्हणते.
कुठलं गाव?
मुळशी.
मुळशी. आणि आज कोणता बैल घेऊन आलाय?
सर्जा.
सर्जा आणलाय मित्रांनो. मुळशीचा सर्जा पण आलाय. कोणाबरोबर पाळणार आहे आज पैरा?
माहित नाही.
बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
सचिन जाधव.
कुठलं गाव?
नेरे मुळशी.
नेरे मुळशी. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
मास्तर.
मास्तर आलाय मित्रांनो नेरे मुळशीचा. आणि कोणाबरोबर पायरा आहे, कसा आहे?
घरचीच गाडी.
घरची. कुठला आहे दुसरा बैल?
सर्जा.
सर्जा कोणता?
झागा.
जागा म्हणून.
007.
007. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
सागर पाले.
कुठलं गाव?
मुळशी.
मुळशी. आणि आज कोणती बैल आणली? हां?
दुश्मन आणि त्याच्या.
दुश्मन आणि तेज आला मित्रांनो मुळशीचा. पैरे कसे आहेत?
इथलेच आहेत.
इथलेच आहेत.
हो.
बरं बरं. दुश्मन बरोबर कोण आहे?
इथलाच बैल आहे.
आणि ते सरपंच म्हणून आहे. आणि तेजा?
त्याच्याला बादल आहे, काजळ.
दादरमधला बादल आहे. बरं चला, बरं चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अभिजित गोपाळ.
कुठलं गाव?
बाबरी.
राहुरी, अहिल्यानगर.
हा, शिर्डीजवळ.
शिर्डीजवळ का? बरं बरं. आणि आज कोणती बैल आणलीत?
हे घरचे बादल आहे.
बादल.
मित्रांचं आहे.
बादल. पलीकडच्याचं नाव काय?
ते आमच्या इकडलंच आहे, बांबोरी.
शंकर. बांबोरी का वांबोरी? वांबोरी. बरं. आणि हा?
बादल आहे ना, रायसर.
बरं, पैरे कसे आहेत आज?
आज पैरे ड्रायव्हरनेच केले.
बरं, ड्रायव्हरनेच केलं.
हा.
चला शुभेच्छा तुम्हाला. शिरवळकरांचा संग्राम पण आलाय. कोणाबरोबर पायरा आज दादा?
सुंदर बरोबर आहे.
कुठला?
आपला चिंचपाडा, मुंबईचा.
मुंबईचा. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
सागर जाधव.
कुठलं गाव दादा?
बुधनारवाडी.
बरं. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
चंदरला.
चंदर आलाय मित्रांनो. आणि कुणाबरोबर पायरा दादा?
बावल्याबर.
बाहुल्या कुठला?
गुणावऱ्या.
गुणावऱ्याचा. बरं, चला शुभेच्छा. नाव काय आहे?
बाहुल्या.
कुठलं गाव?
बुधनरवाडी.
बुधनेरवाडी. बरं. आणि पायरा कोणाबर आहे आज?
पलीकडे चंदर.
चंदर. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
अशोक तात्या कांबळे, बावधन.
बावधन. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
थैमान आणला बावधन.
मित्रांनो, बावधनचा थैमान आलाय. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
विराट आहे.
विराट कुठला? मुळशीचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. लखन आहे का? कोणतं गाव दादा?
हा आपला रणदीप मडवी, दातिवली.
बरं बरं.
यांचा लखन आहे.
बरं.
सातरोडमध्ये असतो, विजय ड्रायव्हर सातरोड यांच्या.
बरं बरं. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज आबा डोंगरे यांच्या नांद्याबरोबर.
नंद्याबरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा.
हा, दादा.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
शेट्टीला.
मित्रांनो, शिट्टी आली बघा, पाहू शकता शिट्टी. आणि कोणाबरोबर पायरा आहे आज?
रियाजबाईंच्या संग्राम संघ.
संग्राम बरोबर, संग्राम बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
ओंकार रावसाहेब मोरे.
कुठलं गाव?
सातेफळ.
सातेपूर. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज भैरवला.
भैरवला. आणि कुणाबरोबर आहे?
पक्षाबरोबर.
पक्ष कोणता? पलीकडच्या पक्षाबरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
त्याचं नाव काय? कुठलं गाव? जामखेड. एवढं लांब आलाय तुम्ही. आज कुणा बरोबर पळणार आहे शंकर? संग्राम कोणता? बरं, चला, शुभेच्छा. दादा, कुठलं गाव?
संग्राम. आगी.
आगी कुठं आलं?
जामखेड.
जामखेड. बरं, एवढ्या लांब आलाय?
हो.
बरं बरं. आणि ह्याचं नाव म्हणाल तुम्ही काय?
संग्राम.
संग्राम.
76.
7671. किती वेळ गटात पळणार आहे?
20.
20मध्ये. किती वेळ तासाव?
तिसऱ्या.
बरं बरं. पहिल्यांदाच आला का इकडे?
हो.
बरं, चला, शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
शोएब मुलांनी, पांगरी.
पांगरी, छत्रपती संभाजीनगर.
हां.
बरं, आणि आज कोणा घेऊन आलाय?
देवाबाई.
देवाभाई आलाय मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा. आणि कुणाबरोबर पायरा आहे कसा आहे?
बावन ठरवला तर.
बावंटा बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
प्रफुल्ल संजय सरतोडे.
बरं, गाव कोणतं?
राजापूर.
राजापूर. लाडू आहे का राजापूरचा? कुणाबरोबर पाळणार आहे आज?
आज इथलेच बैल आहे.
बरं बरं.
शंभू म्हणून.
शंभू म्हणून. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
संग्राम बोंडवे.
कुठलं गाव?
मान.
मान. बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आता हे घरचा साज आहे.
काय नाव आहे ह्याचं?
सोन्या आणि मल्हार.
ह्याचं मल्हार.
सोन्या.
सोन्या आणि ह्याचं मल्हार. घरचीच गाडी पळवणार आहे का आज?
हा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, अपशिंगे मिलिटरीचा राहुले आला. आज कोणाबरोबर पायरा आहे आज दादा?
आज इथलाच बैल नेरा वागज मधला.
बरं बरं बरं. आणि बरं, तुमचं नाव काय दादा?
लकी बरोबर आहे. माझं नाव अनिकेत निकम, अपशिंगे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा आला आहे मैदानामध्ये आणि इकडं मोहिल शेट पण आलेले आहेत. मित्रा, नाव काय तुझं?
सागर.
कुठलं गाव?
नुने.
नुने. आणि ह्याचं नाव?
नाजूक.
नाजूक पण आला आहे मित्रांनो. कुणाबरोबर पायरा आहे आज कसं?
आज पुण्यातला.
पुण्यातला पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
अजित.
कुठलं गाव?
निमगाव.
निमगाव. बरं, आणि ह्याचं नाव?
पक्ष.
पक्ष आहे मित्रांनो. हा कुणाबरोबर पाळणार आहे?
आता हे फेर आहे भैरव म्हणून.
बरं बरं, त्याबरोबर आहे. चला, शुभेच्छा.
हो, thank you.
मित्रांनो, सोमा पण आलाय उरुळी देवाची. आज कुणाबरोबर पायरा दादा? पायरा
पैरा थाय म्हणे.
थायमान, घरचीच गाडी का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक पहिलवान बाळासाहेब बंदे भेटले. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज लकी शेटला.
लकी शेटला. बरं बरं. आणि पायरा कसं काय?
चांगला आहे.
चांगला आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, बागडे कुणाबरोबर पळणार आहे दादा आज?
आज ही घरची गाडी पळणार आहे.
काय नाव आहे दुसऱ्या बैलाचं?
त्याचं नाव विराट आहे.
बरं बरं. आणि तुमचं नाव?
हिंद केसरी किरण राऊत.
बरं, आणि गाव?
मधुबन ग्रुप, देवाची उरुळी.
बरं बरं. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला. त्याचं नाव काय? कुठलं गाव? कोडीत. बरं, आणि आज कुणाबरोबर पळणार आहे?
कन्हैया बरोबर. बरं, चला, शुभेच्छा. ह्याचं नाव काय मित्रा? शंकर. गाव कुठलं? कोडीत. आणि कोणाबरोबर पळणार आहे शंकर? राजुरीचा सर्जा बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव?
रोहित पवळे.
कुठलं गाव?
मुळशी पिरंगुट.
बरं, आणि ह्याचं नाव?
सोन्या.
सोन्या. मित्रांनो, कोणाबरोबर पळणार आहे आज?
कोण? शिवा.
शिवा बरोबर आहे. चला, नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही म्हणता, आलो या 14.
बरं, प्रेक्षकांना नाव सांगा की आपल्याला.
माझं नाव बुवा बनवडीकर, मैदानात सगळे बुवा बनवडीकर वाटतात.
बरं, आणि गाव?
गाव बनवडी.
बनवडे. आणि मित्रांनो, ह्याचं नाव?
सोन्या.
सोन्या आहे. मित्रांनो, मला वाटतं सोन्या हा सर्जाचा सक्का भाऊ आहे.
सक्का भाऊ बारका. हो.
बरोबर आहे. मित्रांनो, हिंद केसरी सर्जा जो आहे त्याचा सक्का भाऊ सोन्या. आज कोणाबरोबर पायर आहे?
आज अहिल्यानगरचे राहुरीचे संदीप दांगट यांचा शंकर म्हणून दुसरा कोंडे.
बरं बरं बरं, किती वेळ गटात पळणार काय अंदाज?
दुसऱ्याच कोणाची गाडी. 48 गटामध्ये 5 नंबर तासा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो रायफल 8181 सुद्धा मैदानामध्ये आला आहे. कोणाबरोबर पळणार आहे रायफल?
घरची गाडी.
घरची सिकंदर रायफल.
हो.
बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, मानघरकरांचं वादळसुद्धा मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. बघू शकता आपण, वादळ आहे. मित्रांनो, गजा 4x4 सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्ते. गाव कोणतं आपलं?
नाशिक.
नाशिक. बरं, आणि कोणाकोणा घेऊन आलाय?
इकडे गुरु आहे.
गुरु आहे नाशिकचा. आणि पलीकडचा?
सिकंदर आहे नाशिक.
सिकंदर आहे. आणि हा?
या साईडला नगरचा शंभू आहे.
अहिल्यानगरचा शंभू आहे. मित्रांनो, कसे पैरे आहेत आज?
अरे, आज ते मित्रांनी केले.
मित्रांनी केलेत का? तुझं नाव काय मित्रा?
प्रतीक वसंत पगार.
प्रतीक
वसंत पगार, नाशिक.
पगार, नाशिक. बरोबर. आणि हा गुरु आहे तो तिकडे, गुरु इकडे पहिल्यांदाच आलाय का?
नाही, गुरु कर्जत जामखेडला गाडी पळाली होती फायनलला.
Final.
Pawar यांच्या मैदानात.
कितव्या तासा पळाली ती?
गटाला पहिल्या 19व्या गटामध्ये.
बरं बरं, तो जोडीदार कोण होता त्याबरोबर?
याला जोडी पुष्पा होता.
पुष्पा होता.
आदत वासरून हा दुसरा.
दुसरा. बरं बरं. आणि पलीकडच्याचं नाव काय?
तो सिकंदर.
सिकंदर. ते कुठल्या मैदानात पळाला होता?
तो पहिल्यांदा आला.
तो पहिल्यांदाच आला. सिकंदर आला मित्रांनो नगरचा. आणि पहिरे कसे आहेत आज?
पहिरे मित्रांनी केले ते.
बरं, चला.
इकडच्याच बारामतीच्या.
बरं बरं.
काय आम्हाला सांगितलं नाही.
बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्ते. नाव काय आहे? आरब्या. गाव कुठलं तुमचं दादा? बरं बरं. आणि आरब्या जोडीला कोण आणले अजून? आणि ह्याचं नाव काय? देव आहे. बरं बरं. आरब्याबरोबर दुसरा बैल आहे का? आणि देवाबरोबर? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
गुरु लक्की.
गुरु आणि लकी दोघे एकत्रच पळणार आहेत का? दोन पैरे आहेत. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वीरा पण आलाय. कोणाबरोबर आहे आज वीरा? बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. समीर, काय चाललंय? बरं बरं. मित्रांनो, हा बॉम्ब आहे, आज सर्जाबरोबर पळणार आहे. मित्रांनो, हा बावरे आहे आणि पलीकडचा वीरा. आणि त्या पलीकडचा?
त्याच्या पलीकडे मॅगी.
बरं,
पेट्रोल गाडीच्या पलीकडे.
पेट्रोल आहे. बरं, तुमचं नाव काय दादा?
गणेश गुळमे.
गुळमे. बरं बरं बरं. आज एवढी बैल घेऊन आला, चार बैल?
आणि घरच्याच गाड्या आहेत.
घरच्याच गाड्यात. पैरे कसे आहेत?
पहिले काय घरच्याच आहे ते गाड्या.
घरचेच आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा पेट्रोल आहे. पेट्रोल का नाव ठेवले दादा?
आता ती शेटणी ठेवलेलं आहे तिकडे लोणावळ्याच्या.
बरं बरं, त्याच्यामुळं. चला शुभेच्छा. टायगर आहे. कुठला हो दादा गाव? कोंढणपूरकरांचा. कोणाबरोबर पायरा आहे आज?
घरचीच गाडी आहे.
बरं, आणि तुमचं नाव?
बाबू मुजुमदार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
नाव संकेत बाटे.
कुठलं गाव?
के जळकोर.
बरं, आणि कोणकोणती बैल आणली दादा?
पहिला धनुष, सचिन शेटगड वरचेवले.
हां.
यांचा धनुष.
धनुष, हां, आणि?
आणि हा राहुल शेठ चौधरी कटाई टोल नाका यांचा बादल.
बादल. आणि कसे पैरे आजचे?
पहिली हीच गाडी का पळणार आहे, घरची गाडी.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा कोंढणपूरचा टायगर आहे. कोणाबरोबर पळणार आहे?
घरचीच गाडी आहे.
घरचीच आहे ना? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हिरा सुद्धा आलाय. काय चाललंय?
काय निवांत बघा.
अजून कोणकोणती बैल आणली?
काय बाईजान हिरा आणलाय.
हिरा. आणि कसे आहे बाईजाचा पैरा कोण आहे?
काय हानू ड्रायव्हरचा, याला हाणून एक पायरा केलाय. बाईजा आणि अर्जुन पळणार आहे.
अर्जुन पळणार आहे. वा. मित्रांनो, इकडं बाईजा पाहू शकता, वडकीकरांचा बाईजा आलेला आहे. मित्रांनो, अर्जुन पण आलाय आणि राणा पण आलाय. बघा दोघं कसे चरतायत. मित्रांनो, करंजी पुलकरांचा माणिक पण आलेला आहे. दादा, माणिकचा पैरा कोणाबरोबर आहे आज?
गोळवलीच्या पिट्टी.
बरं, अजून कोणती बैल आणली?
कबाली आणि
कबाली पण आणलाय. मित्रांनो, कबाली आहे मुरुमकरांचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. सिकंदर आहे. सिकंदर आणि रायफल पळणार आहेत दोघं. मित्रांनो, हा बादल आहे करंजी पुलकरांचा. गणा मामा, आज बादल बरोबर कोण आहे? बकासूर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.